राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नाशिक शहर जिल्हा राजकारणात पक्षाचे आक्रमक, गोरगरिबांचे कैवारी म्हणून ओळखले जाणारे लोकप्रिय नेते विक्रांत डहाळे यांची शहर जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानं कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याची लाट उसळल्याचं सांगितलं जात आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईतील वाय पी चव्हाण सेंटर या ठिकाणी झालेल्या एका दिमाखदार सोहळ्यामध्ये ही घोषणा करण्यात आली. यापूर्वी विभाग अध्यक्ष म्हणून उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या डहाळे यांच्या कामाची ही पावती मानली जाते. अन्यायाविरोधामध्ये बुलंद आवाज, वृद्धाश्रम, अनाथाश्रम यांच्या अन्नदान, त्यांना लागलेल्या विविध गरजा पुरवणं, अहोरात्र जनसेवेचा ध्यास, त्यांच्या या गुणांमुळे पक्षश्रेष्ठींनी त्यांच्यावर थेट कार्याध्यक्षपदी बढती देऊन पक्षानं कर्तृत्वाला योग्य न्याय दिलाय. हंगामी नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डहाळे यांची निवड अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पक्षांच्या मोर्चेबांधणीमध्ये तरुणांची मोठी ताकद पक्षाशी जोडली जाईल असा विश्वास राजकीय वर्तुळात व्यक्त केला जात असून निवडीप्रसंगी पक्षाध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी विक्रांत डहाळे यांना आशीर्वाद दिले. त्याचबरोबर प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, सुलोचना पवार, आमदार रोहित पवार, शशिकांत शिंदे, शहर अध्यक्ष गजानन शेलार, रोहित पाटील, महबूब शेख, मुन्ना अन्सारी, विजय मटाले, समाधान कोठुळे, अशोक बिडलान, दीपक ठाकरे, यश बागुल, सागर ठाकरे यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते आणि पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. डहाळे यांच्या भावी वाटचालीसाठी सर्वांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी चंदन खरे, नाशिक.